lokmat.com मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आता या घडीला पुण्यातून एक मोठी बातमी जी आहे ती समोर येते. पुण्यातील या नाना पेठेत टोळी युद्धातून एका 19 ते 20 वर्षीय तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून झालाय आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याच ठिकाणी खरं तर मी आता उभा आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्हाला ही जी काही इमारत दिसते, याच इमारतीत थोड्या वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार घडला आहे. आयुष गणेश कोमकर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या इमारतीच्या पार्किंगमध्ये खरं तर हा तरुण आला होता आणि त्याचं या ठिकाणी घर आहे आणि तो घरी जाण्यासाठी या इमारतीच्या पार्किंगमध्ये आला असताना या ठिकाणी दबा धरून बसलेल्या काही आरोपींनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या अशी माहिती समोर येते आणि या घटनेत या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. आयुष गणेश कोमकर असं मृत्युमुखी पडलेला किंवा खून झालेल्या या तरुणाचं नाव आहे. पुण्यातील नाना पेठेचा हा एरिया आहे, आपण पाहू शकता. खरं तर 1 सप्टेंबर 2024 या दिवशी पुण्यातील याच नानापेठ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांचा गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता आणि त्यानंतर आज पुन्हा पुण्यातील या नाना पेठेत जी आहे ती अशीच घटना घडली. ती हत्या जी झाली आहे ती टोळी युद्धातून हत्या झाली असं म्हटलं जाते. आपण पाहू शकता ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडला ती जागा ही ठिकाणी आहे. या ठिकाणी pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आले आहेत. अवघ्या काही वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला आणि हेच ते पार्किंग आहे ज्या ठिकाणी हा तरुण जो आहे गाडी पार्क करून घरी जाण्यासाठी निघाला होता आणि या ठिकाणी दबा धरून बसलेल्या काही लोकांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या अशी माहिती समोर येते आणि यामध्ये या तरुणाचा जागीच मृत्यू झाला अशी देखील माहिती समोर येते. खरं तर नाना पेठेतली ही घटना आहे आणि ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर काही दिवसापूर्वीच पोलिसांनी या टोळीतील एका आरोप म्हणजे गुन्हा घडण्याच्या किंवा या प्रकरणी तयारी असल्या एका आरोपीला पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडतो न घडतो तोच पुण्यात आता ही अतिशय रक्तरंजित अशी घटना घडली असं म्हणावं लागेल. आपण पाहिलं असेल 1 सप्टेंबर 2024 या दिवशी पुण्यातील याच नाना पेठेमध्ये vanraj andekar जे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक आहे त्यांची 20 ते 25 जणांनी गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या केली होती आणि याच vanraj andekarच्या हत्येचा बदला घेण्यासाठीच हा संपूर्ण प्रकार घडला असण्याची माहिती आता समोर येते. कारण ज्या तरुणाची या ठिकाणी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली तो तरुण अवघा 19 वर्षाचा आहे. आयुष गणेश कोमकर असं या तरुणाचं नाव आहे आणि vanraj andekar याच्या हत्येत जे आरोपी आहेत तो एक गणेश कोमकर हे देखील नाव आहे. त्यामुळं vanraj andekar याच्या हत्येचा बदला घेण्यासाठी हा प्रकार घडला आहे का याची माहिती आहे, याचा तपास जो आहे तो आता पोलीस करत आहेत. खरं तर pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी आपण पाहू शकतो या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि हा नेमकी घटना कशी घडली, घटनास्थळाचा पंचनामा करण्याचं काम आता pune पोलिसांकडून सुरू आहे. मात्र गणेशोत्सवाच्या गणेश विसर्जनाच्या एक दिवस आधी अशा प्रकारची घटना घडल्यानं पुन्हा एकदा संपूर्ण Pune शहर खरं तर हादरून गेलंय. खरं तर आपण पाहिलं असेल 1 सप्टेंबर, मी सुरुवातीला सांगितलं तसं 1 सप्टेंबर 2024 या दिवशी vanraj andekar यांची हत्या करण्यात आली होती आणि vanraj andekar यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी असा प्रकार घडू शकतो अशी कुणकुण आधीच पोलिसांना लागली होती आणि त्या पार्श्वभूमीवर Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने आणि भारती विद्यापीठ पोलिसांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मोठी कारवाई करत रेकी करणाऱ्या एका तरुणाला अटक केली होती. दत्ता काळे असं या तरुणाचं नाव होतं. ज्या ठिकाणी vanraj andekar याच्या हत्येतील इतर आरोपी जे आहेत ते राहत होते, त्यांच्या घराच्या आसपास हा तरुण जो आहे तो मागील काही दिवसांपासून रेकी करत होता. या परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या माणसांची माहिती गोळा करत होता आणि याची माहिती जेव्हा Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेला मिळाली होती आणि त्यानंतर Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेने या परिसरात कारवाई करत दत्तात्रय काळे या तरुणाला ताब्यात घेतलं होतं आणि त्याच्याकडे जेव्हा चौकशी केली तेव्हा मोठा कट उघडकीस आला होता आणि त्यानंतर Pune पोलिसांनी 8 जणांवर जो आहे तो गुन्हा दाखल केला होता. त्यामुळं vanraj andekar यांच्या हत्येचा बदला घेण्याचा प्लॅन कुठेतरी फसला अशी चर्चा तेव्हा होती. मात्र त्यानंतर 2च दिवसात पुण्यातील या नाना पेठेत अतिशय मोठी आणि तितकीच धक्कादायक आणि भयानक अशी घटना घडली आहे. कारण आयुष कोमकर नावाच्या अवघ्या 19 वर्षाच्या तरुणाला या ठिकाणी गोळ्या घालून संपवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडली, मी आता त्या ठिकाणी उभा आहे आणि Pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आणि नेमकी ज्या ठिकाणी हा संपूर्ण घटना घडली आहे त्या ठिकाणचा पंचनामा करण्याचं Pune पोलिसांकडून काम जे आहे ते सुरू आहे. मात्र खरं तर आपण पाहिलं असेल उद्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे, उद्या गणेश विसर्जन मिरवणुका आहेत आणि त्या सर्व पार्श्वभूमीवर Pune पोलीस दल पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुका कशा शांततेत होतील याबाबत याच्या तयारीत असतानाच पुण्यातील या नाना पेठेत ही अतिशय धक्कादायक आणि अतिशय मोठी घटना जी आहे ती घडली आणि या ठिकाणी जी घटना घडली, या ठिकाणी जी हत्या झाली ती टोळी युद्धातून हत्या झाल्याचा देखील संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय. आपण पाहू शकता याच इमारतीत जी आहे Shri Lakshmi complex cooperating housing society असं या सोसायटीचं नाव आहे आणि याच परिसरात गणेश कोमकर यांचं निवासस्थान आहे. गणेश कोमकर, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं vanraj andekar यांच्या हत्या प्रकरणातील एक आरोपी आहे गणेश कोमकर आणि तो याच इमारतीत राहत होता. अवघा 19 वर्षाचा आयुष कोमकर या ठिकाणी इमारतीत गाडी पार्किंग करून वर जाण्यासाठी निघाला होता. त्याच दरम्यान या ठिकाणी दबा धरून बसलेल्या काही लोकांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या अशी माहिती येते. अतिशय गंभीर जखमी अवस्थेत खरं तर आयुषला रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं गेलं आणि या घटनेनंतर पुन्हा एकदा Pune शहरात टोळी युद्धातून ही हत्या झाली अशी देखील चर्चा सुरू आहे.
आपण पाहू शकता पुण्यातील नवीन नाना पेठेत घडलेली ही अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. काही वेळापूर्वीच खरं तर त्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि vanraj andekar याच्या हत्येला एक वर्ष झाल्यानंतर आंदेकर टोळी शांत बसणार नाही, कुठेतरी बदला घेणार अशा चर्चा ज्या आहे त्या मागील अनेक महिन्यांपासून सुरू होत्या. आणि असं असतानाच आज पुण्यातील याच नाना पेठेत अतिशय धक्कादायक आणि भयानक अशी घटना घडली आहे. आयुष गणेश कोमकर या तरुणाला गोळ्या घालून संपवण्यात आले. ज्या ठिकाणी हा संपूर्ण घटना घडली त्या ठिकाणी आपण पाहू शकता pune शहर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते दाखल होत आहेत आणि त्यांच्याकडून या घटनास्थळाचा पंचनामा करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. त्या ठिकाणी काही वरिष्ठ अधिकारी येतील, आपण त्यांच्याकडनं नेमकं काय घडलं ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा पोलीस अधिक काही बोलतात काही देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मात्र त्याच्या आधी तुम्ही पाहू शकता खरं तर नवरंग युवक मित्र मंडळ या ठिकाणी आहे आणि याच्या समोरच हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला आहे. pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झाले आहेत. पुण्यात घडलेल्या या घटनेनं पुन्हा एकदा मोठी खळबळ जी आहे ती उडाली आहे. कारण काही वेळापूर्वीच pune पोलीस आयुक्त यांनी माहिती दिली होती की उद्याचा गणेशोत्सव कसा शांततेत पार पडेल याविषयी pune पोलिसांकडून नियोजन सुरू असतानाच त्याच पार्श्वभूमीवर अवघ्या काही वेळापूर्वी पुण्याच्या नाना पेठेत घडलेली ही घटना अतिशय धक्कादायक आहे असंच म्हणावं लागेल. आपण पाहिलं असेल आंदेकर टोळीचा गुन्हेगारी इतिहास मागील अनेक दिवसांपासून खरं तर सुरू आहे आणि याच टोळी युद्धातून कुठेतरी 1 सप्टेंबर 2024 या दिवशी vanraj andekar यांची गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. vanraj andekar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक होते आणि त्यानंतर ही घटना घडल्यानंतर वर्षभरानंतर कुठेतरी या बदला घेतला जाईल, आंदेकर टोळी शांत बसणार नाही अशी चर्चा जी आहे ती सुरू होती आणि ती चर्चा आज कुठेतरी खरं ठरली. एक वर्ष झाल्यानंतर अवघ्या 2 दिवसांमध्ये या ठिकाणी टोळी युद्धातून आणखी एका तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. आयुष गणेश कोमकर असं खून झालेल्या या तरुणाचं नाव आहे. पुण्याच्या नवीन नाना पेठेत हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. खरं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्यानुसार 3 दिवसांपूर्वीच भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यामध्ये vanraj andekar यांच्या हत्येचा बदला घेण्याचा कट जो आहे तो रचण्यात आला होता. मात्र गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या सतर्कतेने आणि भारती विद्यापीठ पोलिसांच्या सतर्कतेने हा प्लॅन जो आहे तो कुठेतरी फसला होता. कारण पोलिसांना या संपूर्ण कटाची आधीच कुणकुण लागली होती. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी पोलिसांनी त्या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण, सापळा रचून एका तरुणाला ताब्यात घेतलं होतं. कारण आंदेकर टोळीकडून दत्ता काळे या तरुणाला त्या ठिकाणी म्हणजे भारती विद्यापीठ परिसरात एक खोली भाड्याने घेऊन दिली होती आणि ज्या ठिकाणी vanraj andekar यांच्या हत्येतील आरोपी सोमनाथ गायकवाड असेल किंवा अनिकेत दुधभाती इतर आरोपी ज्या ठिकाणी राहत होते त्याच ठिकाणी या तरुणाला घर घेऊन देण्यात आलं होतं आणि त्याच्या घरातून जे घरातील कुटुंबीय किंवा सदस्य येता जाता त्यांच्यावर रेकी करण्यासाठी सांगण्यात आलं होतं. मात्र पोलिसांना जेव्हा हा संपूर्ण प्रकार लक्षात आला, पोलिसांना जेव्हा टीप मिळाली, त्यानंतर पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा हा संपूर्ण कट जो आहे तो उघडकीस आला आहे. आणि त्यानंतर pune पोलिसांनी एकूण 8 ते 9 जणांवर या प्रकरणी गुन्हा देखील दाखल केला होता. त्यामुळे vanraj andekar यांच्या हत्येचा बदला घेण्याचा कट जो रचला होता तो फेल झाला असं वाटत असताना त्याच्या दुसऱ्याच दिवशी पुण्यातील या नाना पेठेत अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत असाल श्री लक्ष्मी हाऊसिंग सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये आयुष गणेश कोमकर नावाचा हा तरुण जो आहे तो राहत होता. यातील गणेश कोमकर जे आहेत ते vanraj andekar यांच्या हत्येतील आरोपी आहेत. सध्या ते तुरुंगात आहेत. मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि या ठिकाणी या तरुणाचा खून करण्यात आला आहे. pune पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांच्याकडून या घटनास्थळाचा पंचनामा केला जात आहे. pune पोलीस दलातील काही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर नेमकं काय झालं किंवा त्यांच्याकडून अधिक काही माहिती घेता येते का हे आपण प्रयत्न करणार आहोत. मात्र त्याच्या आधी तुम्ही पाहू शकता याच इमारतीच्या पार्किंगमध्ये अवघ्या काही वेळापूर्वी हा खून जो आहे तो झाला. ही खरं तर समर्थ पोलीस स्टेशनची हद्द आहे. नानापेठेतील समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा या ठिकाणी ऍडिशनल कमिशनर जे या राजेश बनसोडे ते देखील या ठिकाणी दाखल झाले आहेत. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो अतिशय वर्दळीचा परिसर आहे. तुम्ही पाहिलं असेल अक्षर मुख्य रस्त्यालगत असलेली ही इमारत आहे. याच्यासमोर नवरंग युवक मित्र मंडळ हे गणपती मंडळ देखील आहे आणि त्याच्या समोरच हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडल्याचं दिसून येतंय. आपण वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांना विचारू, सर नेमकं काय घडलं, काही सांगता येईल का, किती कधी प्रकार घडलाय कधी? तर पाहू शकता वरिष्ठ पोलीस दलात pune पोलीस दलातील हे वरिष्ठ अधिकारी आहेत, गुन्हे शाखेचे अधिकारी आहेत. सर बनसोडे सर, काही सांगू शकाल का नेमका काय प्रकार घडलाय ते, किती वाजता घडली, कुणाचा खून झाला, एवढी तरी माहिती द्या. आता काय प्राथमिक माहिती काय आहे, कोण होता तो तरुण ज्याची हत्या झाली, तो तरुण नेमका कोण होता सर?
चालू आहे.
वरिष्ठ पोलीस दलाचे अधिकारी आहेत, pune ऍडिशनल कमिशनर आहेत राजेश बनसोडे या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले असून ते घटनास्थळाचा आढावा घेत आहेत. मात्र pune शहरात घडलेल्या या घटनेने पुन्हा एकदा मोठी खळबळ जी आहे ती उडाली आहे.
माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल हीच ती इमारत आहे, श्री लक्ष्मी हाऊसिंग, श्री लक्ष्मी कॉम्प्लेक्स. आणि याच लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये अवघ्या काही वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला आहे. गोळ्या झाडून 19 वर्षीय तरुणाची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याचं या ठिकाणी समोर येते. अर्थात सध्या तरी पोलीस या ठिकाणी प्राथमिक त्यांच्याकडून तपास जो सुरू आहे, त्यामुळे अधिक माहिती काही पोलिसांकडून दिली जात नाही. मात्र पुण्याच्या नाना पेठेत भर वस्तीत अशा प्रकारची खुनाची घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. खरं तर आपण पाहिलं असेल, उद्या गणेश विसर्जनाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळं संपूर्ण pune असेल किंवा पोलीस असतील या विसर्जन मिरवणुकीच्या तयारीमध्ये जे आहेत ते लागले आहेत. आणि असं असताना संपूर्ण pune पोलीस दल देखील या ठिकाणी गुन्हे शाखेचे पोलीस असतील या ठिकाणी दाखल झाले असून नेमका प्रकार काय घडला याची माहिती आहे ते पोलीस घेण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र pune शहरात घडलेल्या या घटनेने एकच खळबळ जी आहे ती उडाल्याचं पाहायला मिळालंय. मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे साधारण वर्षभरापूर्वी याच परिसरात vanraj andekar जे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक होते, त्यांचा अतिशय निर्घृणपणे गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता. आणि त्यानंतर वर्षभरापूर्वी साधारण या गायकवाड टोळी असेल किंवा ही आंदेकर टोळी असेल, या दोन टोळीतलं पूर्ववैमनस्य जे आहे ते पुन्हा एकदा जगजाहीर झालं होतं आणि येथून टोळी युद्धाचा भडका उडेल अशी देखील शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती आणि ती आज कुठेतरी खरी ठरली असंच म्हणावं लागेल. कारण अवघ्या 19 वर्षाचा या टोळी युद्धातून या ठिकाणी खून जो आहे तो करण्यात आला आहे. आपण पाहू शकता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन जी आहे ती या ठिकाणी दाखल झाला आहे आणि या ठिकाणानंतर पोलीस घटनास्थळाचा पंचनामा करतील. या ठिकाणी नेमके कुठले पुरावे आहेत, काय आहेत याची माहिती पोलिसांकडून घेतली जाईल. मात्र पाहू शकता या घटनेनं पुन्हा एकदा pune पोलीस दलात जी संपूर्ण pune शहरात जी आहे ती खळबळ उडालेली आहे. pune शहर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून या संपूर्ण घटनेची माहिती घेण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. ही तुम्ही Lakshmi complex cooperative housing society पाहू शकता. या सोसायटीच्या पार्किंगमध्ये हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक गीते सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. गीते सर, नेमका काय प्रकार घडला, काही माहिती देता येईल तुम्हाला? सर, आम्हाला नेमकी प्राथमिक माहिती द्या, नेमकं काय घडलं युक्ती.
पाहू शकता, Pune शहर पोलीस दलातील हे वरिष्ठ अधिकारी आहेत आणि ते या ठिकाणी माहिती, नेमकं काय प्रकार घडला ही माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र Pune शहर पोलीस Pune शहरात घडलेली या घटनेनंतर पुन्हा एकदा मोठी खळबळ जी आहे ती उडाली आहे. आता नव्याने जे प्रेक्षक लोकमतच्या जॉईन झाले त्यांच्यासाठी मी सांगतो, पुण्यातील ही Lakshmi cooperative housing society limited ही जी सोसायटी आहे या सोसायटीमध्ये गणेश कोमकर यांचं निवासस्थान आहे. गणेश कोमकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या हत्येतील आरोपी आहेत. गणेश कोमकर सध्या मोक्कानुसार ते तुरुंगात आहेत, मात्र याच ठिकाणी त्यांचे कुटुंबीय राहतात आणि त्यांचाच मुलगा आयुष गणेश कोमकर हा आज संध्याकाळी पार्किंगमध्ये आपलं वाहन लावून जेव्हा घरी जाण्यासाठी निघाला होता तेव्हा त्यांच्यावर काही लोकांनी गोळ्या झाडल्या. प्राथमिक माहितीनुसार 3 गोळ्या झाडले, त्यांच्यावर 3 गोळ्या झाडल्या अशी माहिती समोर येते. आणि जेव्हा 3 गोळ्या झाल्यानंतर आयुष कोमकर या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, त्यांना तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. आणि त्यानंतर संपूर्ण Pune शहर पोलीस दलात खळबळ उडाली असून पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी जे आहे ते घटनास्थळी दाखल झाले असून नेमकी घटना काय घडली याची माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ. lokmat.com मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता या घडीला पुण्यातून एक मोठी बातमी जी आहे ती समोर येते. पुण्यातील या नाना पेठेत टोळी युद्धातून एका 19 ते 20 वर्षीय तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून झालाय आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याच ठिकाणी खरं तर मी आता उभा आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे तुम्हाला ही जी काही इमारत दिसते याच इमारतीत थोड्या वेळापूर्वी हा संपूर्ण प्रकार घडला आहे. आयुष गणेश कोमकर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या इमारतीच्या पार्किंगमध्ये खरं तर हा तरुण आला होता आणि त्याचं या ठिकाणी घर आहे.